नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पेन्शन धारकांना आजपासून मिळणार 26,000 रुपये, फॉर्म्युला बदलला. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशभरातील लाखो निवृत्त सरकारी कर्मचारी सध्या आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची प्रतीक्षा करत आहेत. या नवीन आयोगामुळे त्यांच्या पेन्शनमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होऊ शकते. सध्याची पेन्शन व्यवस्था आणि त्यातील समस्या जाणून घ्या मित्रांनो. वर्तमानात सातव्या वेतन आयोगानुसार निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना 2.57च्या फिटमेंट फॅक्टरच्या आधारे पेन्शन मिळते, परंतु सतत वाढणाऱ्या महागाईमुळे ही रक्कम आजच्या काळात अपुरी पडत आहे. दैनंदिन खर्च, वैद्यकीय सेवा आणि औषधोपचाराच्या वाढत्या किमतीमुळे निवृत्त व्यक्तींना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. आठव्या वेतन आयोगातील नवीन प्रस्ताव. मित्रांनो, नवीन वेतन आयोगासाठी दोन महत्वाचे फिटमेंट फॅक्टर पर्याय विचारात घेतले जात आहेत, 1.92 आणि 2.28. या दोन्ही पर्यायापैकी कोणताही स्वीकारला गेला तरी निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. हे निर्णय देशभरातील कोट्यवधी पेन्शनधारकांच्या आर्थिक भविष्यावर थेट परिणाम करणार आहे. 1.92 फिटमेंट फॅक्टरचे फायदे जाणून घ्या मित्रांनो. प्रथम पर्याय म्हणजे 1.92 फिटमेंट फॅक्टर. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याला 2000 रुपये ग्रेड पेवर आधारित सध्या 13,000 रुपये पेन्शन मिळत असेल, तर नवीन फॅक्टर लागू झाल्यानंतर ते वाढून 24,960 रुपये होऊ शकते. ही वाढ निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा आर्थिक आधार ठरेल. 2.28 फिटमेंट फॅक्टरचे फायदे. मित्रांनो, दुसरा पर्याय 2.28 फिटमेंट फॅक्टर अधिक आकर्षक आहे. याप्रमाणे वरील उदाहरणातील कर्मचाऱ्यांचे पेन्शन 27,040 रुपयापर्यंत वाढू शकते. हे सध्याच्या पेन्शनच्या जवळपास दुप्पट आहे, जे निवृत्त व्यक्तींच्या जीवनमानात क्रांतिकारी बदल घडवू शकते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट सह. तोपर्यंत धन्यवाद.